नमस्कार मंडळी, चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुक्कं मटण. हे मी चुलीवर हे मटण शिजवून घेतलं आहे हळद मीठ टाकून. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी कांदा चुलीत भाजून घेतला आहे आरावर. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य मी वाटून घेते. मटण करून आणलं आहे. ह्याच्यामध्ये आहे कांदा भाजलेला, लसूण आणि कोथिंबीर. याच्यामध्ये आहे खोबरं आणि जिरं बारीक वाटून घेतलं आहे. हा गरम मसाला आहे आणि हा कांदा आहे. आता हा कांदा मी भाजून घेणार आहे. हे मी शिजवलेलं मटण काढून घेतलं आहे एका कढईमध्ये. आता एका कढईमध्ये मी कांदा घालते. कांदा भाजू द्यायचा लाल होईपर्यंत. कांदा पूर्णपणे लाल झालेला आहे. आता मी ह्याच्यात मसाला घालते. गरम मसाला, कांदा, लसूण आणि मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, कांदा वाटून टाकलेला मी टाकते. आता हे खोबरं वाटलेला ते टाकते. आता मी इथं घेतला आहे घाटी मसाला, तो मी आता ह्याच्यात टाकते आणि ह्याला तेल सुटेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी आता मटण टाकून घेते आणि ह्याला जरा चांगलं उकळी असतो ठेवते. चुलीवरची चवच वेगळी असते. जरा थोडंसं आटू द्यायचं. कशी उकळी आली बघा, कालवणाला झाले सुक्कं मटण. थोडंसं ओलसरच ठेवणार आहे, पूर्ण सुकं करणार नाही. वरून टाकायची कोथिंबीर. खायला तयार. गरमागरम ज्वारीची बाजरीची भाकरी कशावर पण खाऊ शकता तुम्ही. कसं वाटलं तुम्हाला सुक्कं मटण? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.